shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिलला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेल्या आहेत somvatiamavsya. या अमावस्येला दर्शी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या अमावस्येला somvatiamavsya असं का म्हटलं जातं? कारण ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत, यामुळे या अमावस्येला somvatiamavsya असं म्हणतात. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येतेच आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. somvatiamavsya जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येला खूप महत्त्वाचं असं एक स्थान दिलं जातं. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. कारण अमावस्येच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. ज्या प्रकारे आपण दिवाळी साजरी करतो, दिवाळीच्या दिवशी सुद्धा अमावस्या असते आणि तो सण आपण लक्ष्मीपूजन करत असतो, त्या दिवशी लक्ष्मीची पूजा करत असतो. अगदी त्याच प्रकारे ही जी अमावस्या असते तर ही वाईट नसून ती चांगली असते. या दिवशी आपण काही चांगले उपाय जर केले तर नक्कीच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी ज्या सुवासनी असतात तर त्या सुवासनींनी व्रत करायचं असतं. हे व्रत केल्याने त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं, त्यांच्या पतीची आणि त्यांच्या मुलांची प्रगती होत असते. त्याचबरोबर या दिवशी पवित्र गंगेत स्नान करणे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. आणि विशेष म्हणजे पहा तर ही जी somvatiamavsya आलेली आहेत ना, याला सूर्यग्रहण सुद्धा आहे. आत्ता होळी होऊन गेली, होळीच्या सणाला चंद्रग्रहण होतं आणि अमावस्येला सूर्यग्रहण आहे. तर हा अत्यंत अद्भुत योगायोग मानला जात आहे. तर अशा या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो 8 एप्रिलला सोमवार म्हणजेच 8 तारखेला सकाळी 8:21 अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री 11:50 हा अमावस्येचा काळ समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी कुणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला हा एक पदार्थ जो आहे तर तो चुकूनही खायचा नाही. जर तुम्ही कळत नकळत हा पदार्थ या अमावस्येच्या दिवशी जर खाल्ला तर तुम्हाला त्याचा पश्चाताप हा भोगावा लागू शकतो. तुमच्या मागे भयंकर अशी संकटं आणि अडचणीसुद्धा लागू शकतात. यामुळे आपल्याला या अमावस्येच्या रात्री असा कोणता पदार्थ खायचा नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, मी तुम्हाला जो पदार्थ सांगणार आहे हा पदार्थ आपल्याला फक्त सोमवती अमावस्येलाच नाही तर प्रत्येक महिन्यात जी अमावस्या येते त्या अमावस्येच्या रात्री हा पदार्थ आपल्याला कधीही खायचा नाही. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा केल्या जातात. तसेच आपण चांगल्या गोष्टी या दिवशी पटकन होतात, तशाच वाईट गोष्टी या दिवशी पटकन लागू होतात. त्यामुळे जे लोक तांत्रिक क्रिया आणि टोनाटोटका या दिवशी करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळं अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय खायचं नाही. बघा, अमावस्या म्हणजे हा जीव आहे, तो माता लक्ष्मीला आपल्या घरात आकर्षित करण्याचा दिवस आहे. पण बरेच लोक या दिवसाचा वाईट गोष्टींसाठी वापर करतात आणि म्हणूनच आपण जर या दिवशी हा पदार्थ जर खाल्ला तर आपली तब्येतसुद्धा बिघडायला लागते. आणि आपण म्हणतो की मला खूप अस्वस्थ वाटत आहे, काही मनामध्ये उत्साह आपल्या राहत नाही, कुणाशीही बोलण्याची आपल्याला इच्छा होत नाही किंवा काही ना काही कोणाला घरामध्ये दुखापत होत असते. आणि अशा वेळी आपल्याला असं वाटतं की अचानक माझ्यासोबत या गोष्टी का घडत आहे, कारण आपल्या आजूबाजूला जे लोकं राहतात, जी आपल्याला असं वाटतं की आपल्या खूप जवळची आहे, परंतु तीच लोकं आपल्या वाईटावरती तपलेली असतात. आपलं कसं वाईट होईल याचे ते प्रयत्न करत असतात. आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि वाईट बोलत असतात. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे पदार्थ मी सांगणार आहे ते आवर्जून तुम्हाला तुमच्या कितीही जवळच्या व्यक्तीने खाण्यासाठी तुम्हाला फोर्स केला, आग्रह केला तरीही तुम्हाला खायचे नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी शक्यतो कुणी किती पण तुम्हाला आग्रह केला तर तुम्ही पांढरे वस्तू ज्या आहेत, पांढरे पदार्थ जे आहेत तर ते तुम्हाला शक्यतो टाळायचे आहेत. आणि यामध्ये पांढरी मिठाई, खीर ह्या जे दोन पदार्थ आहेत तर हे तुम्हाला अजिबात तुमच्या कितीही जवळच्या व्यक्तीने तुम्हाला खायला आग्रह केला तरीही तुम्हाला चुकूनही खायचे नाही. मग अगदी तुमचे शेजारी पाजारी असू द्या किंवा रस्त्यावर तुम्हाला कुणी भेटलं तरीसुद्धा तुम्हाला या दोन वस्तू अजिबात खायच्या नाही. अगदी खूपच जवळची व्यक्ती आहे मग त्या व्यक्तीकडनं घ्यायच्या आणि त्या तुम्हाला बाजूला टाकून द्यायच्या आहेत, परंतु तुम्हाला कुणालाही त्या चुकूनही सेवन करायचे नाही. कारण पांढऱ्या वस्तूमधून तांत्रिक क्रिया ज्या असतात ना त्या लवकर केल्या जातात आणि त्याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. बघा, तुम्ही बऱ्याच वेळा असं बघितलं असेल, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती असते आणि अमावस्येचा दिवस आला की अचानक ती व्यक्ती चिडचिड करायला लागते, घरामध्ये नवरा बायकोची भांडणे अचानक व्हायला सुरुवात होते, त्याचबरोबर अंग पूर्ण असं भरून येतं, काही करावंसं वाटत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही, चिडचिड होते.
तर हे जे असतात ना, हे अमावस्याच्या दिवशी अशा बऱ्याच लोकांसोबत होत असतं आणि म्हणूनच आपल्यासोबत या गोष्टी होऊ नये किंवा आपल्यावरती ती अवस्था येऊ नये यासाठी आपल्या गोष्टींचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिवशी कोणी दही भात खायला दिला किंवा फक्त पांढरा भात तुम्हाला खायला दिला तर तो सुद्धा तुम्हाला चुकूनही खायचा नाही. कोणी पांढरी साखर तुम्हाला दिली म्हणजेच काय, थोडक्यात पांढऱ्या वस्तू जेवढ्या आहेत ना तेवढ्या तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी आणि रात्री संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरी तुम्हाला कोणाकडनं घ्यायच्या नाहीत आणि त्या तुम्हाला खायच्या देखील नाही. या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, आपल्या घरामध्ये उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, घरामध्ये जाळे जळमाटे असतील ते तुम्हाला काढून टाकायचे आहेत. कारण अमावस्या हा महिन्यातून एक दिवस आपल्याला भेटत असतो. या दिवशी जर आपण संपूर्ण आपलं घर स्वच्छ केलं तर आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घराबाहेर जाते. कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा खूप चांगले चांगले उपाय केले जातात. आणि यामध्येच हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या दिवशी तुम्ही तुमचं घर जे आहे ना ते पूर्ण स्वच्छ करत चला. आपोआप तिथे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्वतःहून तिथे येत असते. आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टींची जी आहे तर ती तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि somvatiamavsya जी आहे ना ती अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी शिवपार्वतीची विशेष पूजा केल्यासुद्धा विशेष महत्त्व आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.